सर्वच भारतीयांच्या नव्हे तर जगातल्या हिंदूवासियांच्या दृष्टीने 22 जानेवारी 2024 हा अतिशय सोन्याचा दिवस म्हणून गणला जाणार आहे. कारण या दिवशी अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये मूर्तीची यथावत विधिवत प्रतिष्ठापना होणार आहे. परंतु त्यामागे 500 वर्षांचा संघर्ष हा आपल्या भारतीय लोकांनी त्यासाठी केलेला आहे. या संघर्षामध्ये 1990 आणि 1992 या 2 वर्षामध्ये जे मोठं आंदोलन झालं त्यामध्ये रावेर शहर आणि परिसरातील कारसेवकांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. त्यांचा सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये होता. रावेरचे हे सगळे karsevak फक्त तिथे गर्दी म्हणून गेले नव्हते, तर त्या विवादास्पद ढाच्यावर, मलेब्यावर ते प्रत्यक्षपणे घुमटावर चढले आणि तो जमीनदोस्त करण्यामध्ये पण त्यांचं सक्रिय योगदान होतं. त्यावेळेला तिथली आठवण म्हणून या कारसेवकांनी त्या विवादास्पद ढाच्याच्या काही विटा या सोबत आपल्या रावेरला आणलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की हा जो विवादास्पद ढाचा त्यावेळेला उभा राहिला तो पूर्वीच्याच Ram मंदिराच्या अवशेषांपासून तयार केला होता. म्हणजेच त्या विटा या पूर्वीच्या Ram मंदिराच्या विटा होत्या. म्हणून कारसेवकांनी सोबत आणलेल्या विटांचं ते त्यांच्या घरी रोज पूजा करत होते आणि देवाकडे प्रार्थना करत होते की या Ram मंदिराची लवकरच तिथं स्थापना व्हावी विधिवत आणि त्या मंदिरामध्ये ramlala पुन्हा विराजमान व्हावे अशी प्रार्थना ते करत होते. आणि सुदैवाने ती प्रार्थना अयोध्येतून रावेर येथे आणलेल्या या परमपवित्र अशा विटेचं पूजन karsevak वेगवेगळ्या प्रसंगी करत असत. त्यामध्ये 6 डिसेंबर असेल, रामनवमी असेल, या दिवशी पूजन केलं. त्याचबरोबर ज्या दिवशी Ram मंदिराचं भूमिपूजन झालं त्या दिवशी कारसेवकांनी एकत्र येत या विटेचं पूजन केलं होतं. आणि आता या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर घुमटावर चढून सक्रिय सहभाग घेतलेले karsevak सीताराम लष्करे यांच्या नेतृत्वाखाली सर्वच कारसेवकांनी आज एकत्र येत हे पूजन केलं, रामनामाचं नाव घेतलं, भजन पूजन करत त्यांनी.
रावेरचे आम्ही 5-6 जण गेलते.
कोण कोण?
प्रमोद रामचंद्र महाजन, विलास राजाराम पाटील, जगदीश रामभाऊ हा होता महाजन, आणखी संजय उखडू पाटील, असे 5-6 जण गेलते आम्ही.
हां, बरं. ज्या दिवशी तिथं तो एक विवादास्पद ढाचा पडला, वरती चढणाऱ्यामध्ये कोण कोण होतं तुमच्यासोबत?
हां, जगदीश
माझ्या हाताला लागलं.
हां हा होता आणि मी होता. मग दुसरा घुमट्यावर होतो मी.
बरं, मग ही वीट तुम्ही जी आणली ती कुठून आणली नेमकी?
हां, आम्ही वीट खाली उतरले घुमटाच्या आणि आतमध्ये मंदिरात गेले आणि ते मूर्ती सगळं 3-4-5 जणांना आम्ही ती मूर्ती बाहेर ठेवली आणि जे वटा होता त्यांचे ते वटा सगळा काढला आहे आणि ते सारी वीट तिथून वटावून आणली आम्ही वीट.
वयाच्या 17-18 वर्षाचे आम्ही असताना त्यावेळेस 92च्या कारसेवकला वयाचं 18 वर्ष चालू होतं माझं आणि माझा प्रमोद मित्र होतं त्याचाही 18 वर्ष. तर तेव्हा आम्हाला असं वाटलं की बा आपण इथून ढाचा पाडलं हे काय आपल्याजवळ प्रूफ आहे, आपल्याला विचारलं लोकांनी तर आपण काय सांगा. तर भगवंताच्या कृपेने आम्ही तिथून ते वीट आणल्या, एक एक वीट प्रत्येक कारसेवकाने आणली आणि आल्यानंतर आम्ही आमच्या रावेरच्या Ram मंदिरामध्ये पूजन करतो. रामनवमीच्या दिवशी सर्व karsevak जमत असताना आम्ही पूजनपाठ करून त्या आणि आमच्या थळ्याच्या मारुतीवरती जीवनोद्धाराचा कार्यक्रम झाला तर आम्ही एक वीट तिथे त्या Ram मंदिरचे वीट आम्ही तिथे लावलेली आहेत. अशा प्रकारे आम्ही सर्व आज काही karsevak आमच्यात नाही आहे, त्याचं दुःख वाटते. भगवंत त्यांच्या आत्म्याला शांती द्यावा आणि ते कदाचित ह्या प्रसंग पाहत असताना त्यांनाही भगवंतांनी त्यांच्या स्थानी जागा दिली असेल हे प्रभूची इच्छा.
मी विलास राजाराम पाटील, एक रावेरून karsevak म्हणून ayodhhyala इथून समज आम्ही 5 डिसेंबरला निघाले तर तिथे 6 डिसेंबरला पोहोचले आम्ही. आमच्यासोबत आमचे पांडू पैलवान होते, पांडुरंग काशीनाथ महाजन, जगदीश रामभाऊ महाजन, सीताराम लष्करे, आम्ही असे बरेचसे होते, तर त्यांची मला आठवण नाही. आम्ही इथून गेल्यानंतर आम्हाला तिथे फैजाबादमध्ये रोखले गेलं. फैजाबादमध्ये रोखले गेलं की बा तिथे लाखोच्या संख्येने भीड होती. भीड असल्याकारणात तरी आम्हाला तिथे जायचा उत्सव होता. उत्सव असल्याकारणानं आम्ही शेताच्या रस्त्यानं, मधल्या रस्त्यानं गेले आणि तिथे आम्हाला फार मुलींना फार सहकार्य केलं, जेवणाचं, याचं त्याचं. आणि तिथे गेल्यानंतर मग आम्ही तिथे 6 डिसेंबरला तिथे पोहोचल्यानंतर सकाळचा असा तरी 10-11चा टाईम होता तो. प्रमोद महाजनचं तिथं भाषण सुरू झालं आणि सुंदरकांड पण झालं तिथं. सुंदरकांड झाल्यानंतर त्यानंतर तो बाबरी ढासा कोसळला. कोसळल्यानंतर तिथे ते सगळे भारतातले सगळे हिंदू समाजाचे लोक होते, बाकी महाराष्ट्राच्या लोकांचं फार तिथे योगदान गैरं होतं. गैरं असल्याकारणानं आपली जी मराठी भाषा होती ते तिथे लोकांना काही कळत नव्हती. आणि तिथे कल्याणसिंगची सरकार असल्याकारणाने की कल्याणसिंग कल्याण करो, मंदिर का निर्माण करो, अशी घोषणा तिथे चालली होती.
तिच्यामध्ये 3 ते 4 टोळ्या होऊन गेल्या त्या, कारण पहिली टोळी ayodhhyala 15 दिवस अगोदर गेली होती, ते तेथे पोहोचली. दुसरी टोळी झाशीमध्ये अटक झाली आणि तिसरी टोळी झाशीच्या अलीकडे एक गाव होतं त्याच्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती. आपल्या येथील दिलीप पुरुषोत्तम मिस्त्री हे तो झाशीला त्या झाशीच्या व्यायामशाळेमध्ये असताना मॉब जमलं होता, तेव्हा गोळीबार झाला होता. त्या गोळीबारामध्ये त्याच्या पापणाला नुसतं स्पर्श करून अशी गोळी त्यांना लागली होती व त्यामुळे तो त्याच्या रक्त गेलेलं होतं. व संजय कुलकर्णी याला पण मारहाण झालेली होती, त्याच्यात त्याचा हात फ्रॅक्चर झालेला होता.
मध्ये घेतला, हाताचे ठसे घेतले, सगळ्यांचे नावं विचारले, नावं लिहिले.
आणि एकेकाला मध्ये सोडले. मध्ये पूर्ण जेल भरलेली होती, कुठेच जागा नव्हती. मग एका असा मधला एक बॅरेक होता, तिथे गवतावर त्याने झोपवलं. तिथे अजून भरपूर लोकं होते, काही नागपूरचे लोकं होते, काही तिथले स्थानिक लोकं होते, काही महिला होत्या, त्या नागपूरच्या होत्या. त्यांनी तिथे आम्हाला साधारण 15 दिवस गवतावर झोपवलं. त्या दरम्यान दोनदा आमच्या बॅरेकमध्ये गोळीबार झाला, पण तो त्यांना रामाने बुद्धी दिली की त्यांनी हवेत केला गोळीबार, कोणाला गोळी लागली नाही. 15 दिवसानंतर आमची सुटका झाली. आमचा पुढचा प्रवास रावेरला येण्याचा सुरू झाला. रावेरला आल्यानंतर 2 दिवसानंतर आम्हाला जेवण दिलं भोकरीकरांकडे. तिथून आम्हाला सांगितलं की संध्याकाळी तुमचा सत्कार आहे. सत्काराला आम्ही गेलो, थड्याच्या मारुतीवर आमचा सत्कार झाला.
रावेर शहर आणि परिसरातून अयोध्येमध्ये जे karsevak गेले त्यामध्ये काही karsevak 1990मध्ये तर काही 1992मध्ये गेलेले होते. 1990मध्ये जे karsevak गेले त्यामध्ये सुरेश सोनू शिंदे, विजय विनायक दलाल उर्फ संजू दलाल, संजय सुधाकर कुलकर्णी, संतोष मयाराम महाजन, अनिल रामदास बारी, प्रकाश रघुनाथ महाजन उर्फ बाळू महाजन यांचा त्यामध्ये महत्त्वाचा समावेश होता. त्यामध्ये दिलीप पुरुषोत्तम मिस्त्री यांचा विशेष उल्लेख करावा लागेल की पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एक बंदुकीची गोळी त्यांच्या डोळ्याच्या पापणीला स्पर्श करून गेली आणि तेवढा रक्ताची धार त्यांच्या डोळ्यातून तिथे वाहायला लागली. असा किस्सा पण त्यांच्या बाबत घडला. आणि याच काळामध्ये संजय कुलकर्णी हा युवक, जे आज जळगाव जनता बँकेचे शाखा व्यवस्थापक आहेत, त्यावेळात पोलिसांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. हे पण या ठिकाणी महत्त्वाचा उल्लेख करावा लागेल. 1992मध्ये जे karsevak गेले होते अयोध्येमध्ये, ते थेट अयोध्येत पोचले, घुमटावर देखील चढले होते. त्यामध्ये सीताराम लष्करे, प्रमोद महाजन, कैलासवासी पांडुरंग काशीनाथ महाजन उर्फ पांडू पहलवान आणि जगदीश रामभाऊ महाजन यांचा उल्लेख करावा लागेल. त्याचबरोबर जयंत आंबेकर, अनिल विटनारकर, संजय उखर्डू पाटील आणि विलास राजराम पाटील, जगदीश रामभाऊ महाजन आणि कैलासवासी संतोष जगन्नाथ महाजन यांचाही उल्लेख करावा लागेल. यांनी जाऊन अतिशय जीव आपला धोक्यामध्ये घालून कारसेवा त्यावेळा केली आणि या सगळ्यांचा त्याग होता. अनेक कारसेवकांना वेगवेगळ्या राज्यांमधल्या तिथं हौतात्म्य पत्करावं लागलं, अनेकांना बंदुकीच्या लाठ्या खाव्या लागल्या, गोळ्या खाव्या लागल्या, परंतु न डगमगता तिथं आंदोलन झालं. आणि आज हा सोन्याचा दिवस सगळ्या कारसेवकांना आणि भारतामधल्या हिंदूंना, सगळ्या हिंदू बांधवांना पाहायला मिळतोय, ही सुद्धा नक्की आहे. या सगळ्या कारसेवकांना त्यावेळेला ॲडव्होकेट माधव भोकरीकर यांनी त्यांची नोंदणी करून घेतली. काका शिंदे, गणपत गोविंदा लष्करे बुवा, तसंच एकनाथ अकोले या सगळ्या मान्यवरांनी त्यांना पाठिंबा दिला, निधी उपलब्ध करून दिला जाण्यासाठी. तिथून परत आल्यानंतर डॉक्टर कना चावरे आणि स्वर्गीय गणपतलाल अग्रवाल यांनी त्यांना घरी बोलवलं, त्यांचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्यांना भेटवस्तू दिल्या, त्यांचा सत्कार केला. आणखी एक गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी सांगितली पाहिजे की ज्यावेळा ती विवादास्पद ढाचा तोडला गेला आणि रावेरच्या कारसेवकांनी एक घटना त्या ठिकाणी बघितली की तिथे त्यांना एक हनुमंताची 7-8 फुटांची काळ्या पाषाणाची अखंड मूर्ती सापडली. अतिशय आनंदाने वाजत गाजत किंवा जय जयकार करत तिथले शेजारी असलेल्या दशरथ महालामध्ये सगळ्या त्या कारसेवकांनी ती मूर्ती नेली. ही सुद्धा आठवण karsevak आज आपल्या सगळ्यांना सांगतात. परत आल्यानंतर तत्कालीन आमदार डॉक्टर गुणवंतराव सरोदे यांच्या उपस्थितीमध्ये आणि डॉक्टर NP Joshi आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रावेरच्या थड्याच्या मारुती मंदिरामध्ये या सगळ्याच कारसेवकांचा त्यावेळा मोठा सत्कार झाला. आणि आजही कारसेवकांची भावना ही आहे की त्यावेळा आम्ही गेलो, काय गोळ्या खाल्ल्या, फटके खाल्ले पोलिसांचे, लाठीमार खावा लागला, पण आज ramlala ची मूर्ती विराजमान होती आहे. हा त्यांच्यासाठी, सगळ्याच Ram भारतीयांसाठी, पण त्या कारसेवकांसाठी अतिशय आनंदाचा आणि सोन्याचा दिवस आहे अशा भावना ते व्यक्त करतात.